नमस्कार मित्रांनो, यंदाची महाशिवरात्र ही केवळ भक्तीचा सोहळा नसून खगोलशास्त्रीय आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे. तब्बल तीनशे वर्षानंतर ग्रहांची अशी स्थिती निर्माण होत आहे, ज्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण सृष्टीवर होईल. मात्र पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येणारा हा दुर्मिळ योगायोग तीन विशिष्ट राशींच्या लोकांसाठी कुबेराचा खजिना उघडणारा ठरू शकतो. ग्रहांची ही अद्भुत युती आणि आठ शुभयोग. यंदा महाशिवरात्रीला सूर्य, बुध आणि शुक्र हे तीन महत्त्वाचे ग्रह एका राशीत, कुंभ राशीत विराजमान होऊन त्रिग्रही योग निर्माण करत आहेत. यामुळे बुधादित्य राजयोग, लक्ष्मी नारायण राजयोग आणि शुक्रादित्य राजयोग एकाच वेळी सक्रिय होतील. त्यामुळे पुढील तीन राशींना त्याचा फायदा होईल. यामध्ये पहिली रास आहे ती मेष. प्रगतीचा सूर्योदय आणि साडेसातीतून दिलासा मिळेल. मेष राशीच्या लोकांसाठी ही महाशिवरात्र वरदान ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आर्थिक विवंचनेत असलेल्यांना आता अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. करिअरमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होऊन पदोन्नती मिळू शकते. ज्यांच्यावर साडेसातीचा प्रभाव आहे त्यांना या दिवशी महादेवाच्या पूजेमुळे मोठा मानसिक दिलासा मिळेल. आपल्या आरोग्याच्या तक्रारी दूर होतील आणि तुम्ही तुमच्या नियोजित रणनीती या काळात यशस्वी ठरू शकता. कुठेतरी अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांचा दर्जा आणि प्रतिष्ठा वाढताना दिसेल. अडकलेली कामे मार्गी लागतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. शत्रूवर विजय मिळवण्याची हीच सर्वोत्तम वेळ आहे. पुढची राशी आहे ती कन्या रास. नवीन उद्योगाचा श्री गणेश आणि इच्छापूर्ती. कन्या राशीच्या लोकांसाठी ही वेळ एखादा नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करण्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. जर तुम्ही नवीन दुकान, फॅक्टरी किंवा स्टार्टअप सुरू करण्याचा विचार करत असाल तर महाशिवरात्रीचा दिवस त्यासाठी सर्वोत्तम आहे. रखडलेल्या योजनांना अचानक वेग येईल आणि तुमच्या मेहनतीचे चीज होईल. कन्या राशीच्या लोकांच्या बऱ्याच काळापासून रखडलेल्या योजना आता वेग घेतील. करिअरमध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळतील. भगवान शिवाच्या कृपेने तुमच्या मनातील एखादी जुनी मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यापारात विस्ताराच्या अनेक संधी मिळतील आणि जुन्या कर्जातून मुक्ती मिळण्याचे संकेत आहेत.
पुढची राशी आहे ती वृश्चिक राशी. करिअरमध्ये मोठी भरारी आणि आर्थिक स्थिरता. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा दिवस आनंदाची बातमी घेऊन येईल. आपल्या कार्यक्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि वरिष्ठांकडून तुम्हाला हवी असलेली मदत मिळेल. तुमची कल्पकता आणि रणनीती तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे ठरवेल. आर्थिक दृष्टिकोनातून तुमचे खर्च कमी होतील आणि बचतीचे प्रमाणही वाढेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. तुमची सर्जनशीलता तुम्हाला अधिक उंची गाठण्यास मदत करेल. कामाच्या ठिकाणी तुमचा आदर आणि प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारू शकते. पालकांकडून किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास वाढल्यामुळे तुम्ही भविष्यातील मोठी गुंतवणूक किंवा मालमत्ता खरेदीचे धाडसी निर्णय घेऊ शकाल. अशा रीतीने तीनशे वर्षानंतर घडणारा हा दुर्मिळ योग या तीन राशींना फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.